नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत गरमागरम असं अंड्याची भाजी. जर तुम्ही अंडी उकडायची विसरली असाल किंवा तुम्हाला लगेच अंड्याची भाजी खायची असेल तर ही या पद्धतीने नक्कीच करून बघा, कारण की अंडी उकडायला भरपूर असा वेळ लागतो आणि जर अचानक घरी आपल्या पाहुणे आले आणि अंड्याची भाजी करायची म्हटलं तर अशी ही सोपी पद्धत तुम्ही नक्कीच वापरू शकता. यासाठी मी या इथे घेतलेली आहेत अंडी आणि वाटणामध्ये आपल्याला घ्यायचे आहे बाजरी, हरभरा डाळ, 3 ते 4 कांदे, खोबरं आणि कोथिंबीर. तर आपली कढई छान अशी गरम झाल्यानंतर ना आपण त्यामध्ये घातलेली आहे बाजरी. आता ही बाजरी आपल्याला चांगली फुलून द्यायची आहे. बाजरी छान भाजल्यानंतर ना त्यामध्येच मी हरभरा डाळसुद्धा तळून घेतलेली आहे. हरभरा डाळ तळल्यानंतर नंबर आला तो म्हणजेच खोबऱ्याचा. खोबरंसुद्धा आपण छान असं तळून घेतलं, कांदासुद्धा तळून घेतला आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक त्याचं वाटण करून घेतलं. आता कढई तर आपली गरम होती, त्यामध्ये घातलं तेल. तेल घातल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर या इथे मी घरचा मसाला, हळद, मीठ, तिखट, बेडगी मिरची पावडर, मटण मसाला एवढे मसाले घातलेले आहेत. मसाला डायरेक्ट तेलात घातल्यामुळे आपल्या भाजीला तर्रीसुद्धा छान येते. आता हे अशा पद्धतीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे आणि चांगलं असं परतून देणार. जेवढं आपण वाटण छान असं परतून देऊ तेवढी भाजीला चवसुद्धा छान येते आणि तर्रीसुद्धा छान येते. माझ्या या प्रत्येक रेसिपी मी ज्या घरात करते त्याच असतात, तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार या इथे मसाल्याचा वापर किंवा जो पदार्थ आहे अंडी म्हणा त्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता. मसाला चांगला परतून दिला की मी त्यामध्ये घातलेलं आहे पाणी. आता ही भाजी आम्ही 5 ते 6 जण नक्कीच खाणार आहोत, त्यामुळे मी त्यानुसारच ही भाजी करून घेत आहे. आता आपला या इथे रस्सा छान असा तयार झालेला आहे. आता या रश्श्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. अगदी छान अशी उकळी येऊन आली की त्यामध्येच आपल्याला ही अंडी फोडून द्यायची आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये अंडी घालून घ्यायची आहेत, म्हणजेच फोडायची आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट अंडी फोडायला नाही जमली तर तुम्ही प्रत्येक अंड एका वाटीमध्ये घेऊ शकता आणि त्या वाटीच्या साहाय्याने या रशामध्ये ते सोडू शकता. तर प्रत्येक अंड आपल्याला एक एक करून वेगवेगळ्या जागेवर फोडून घ्यायचं आहे.
तर आता व्हिडिओ करताना मला एक कोणाचीसुद्धा मदत लागते, कारण की मी एका हाताने मोबाईल धरत असते आणि दुसऱ्या हाताने माझ्या ज्या काही रेसिपी आहेत त्या करत असते. तर या इथे मिस्टरांच्या म्हणजे मिस्टरांनीच जी अंडी होती ती रशामध्ये फोडून दिलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता लगेच आपली जे अंडा आहे ते सुद्धा त्यामध्ये शिजलेलं आहे. तरीसुद्धा आपण त्याला अजून 5 ते 6 मिनटं छान अशी उकळी येऊन देणार आहोत. आता माझ्याकडे कोथिंबीर भरपूर अशी असते, पण ही रेसिपी करताना थोडीशीच कोथिंबीर होती आणि कोथिंबीरीशिवाय कोणताही पदार्थ आपला अपूर्णच असतो. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती छान अशी आपली अंडी यामध्ये शिजून निघालेली आहेत. अगदी त्याचे तुकडेसुद्धा झालेले नाहीत. पण एवढं मात्र लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस त्याला चांगली उकळी येईल त्यावेळेसच त्यामध्ये अंडी आपल्याला फोडून सोडून द्यायची आहेत. जर उकळी न येता आपण त्यामध्ये अंडी सोडली तर नक्कीच ती अंडी अशी फुगणार नाहीत, म्हणजेच त्याचे तुकडे नक्कीच होतील. तर आता ही अंड्याची भाजी आपली गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर या इथे कांदा, लिंबू, अंड्याची भाजी आणि भाकरी असा छान असा बेत होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले अजून 2 चॅनेल आहेत, त्या चॅनलला सुद्धा कनेक्ट राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.